आता पडलंच नाही काय बस काय.
चालू केलं त्यांनी, थांबा सर.
सर थांबा. हे गप्प आहे आता.
फोटो.
बस.
तर वेगळी काय देऊ लागा.
मागून उभा राहा सगळे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा योगंध आहे, त्याला अभिमान असल्यामुळे यांनी लावलेला आहे, नाही तर उगं काही वेगळा मेसेज काय टाकू नका तुम्ही. हा.
हा, घ्या.
नाही म्हणून दिला.
हा, बरोबर, माईक द्या ना.
तुम्ही सांगा आम्हाला दोन शब्द बोलतो.
आता पडलंच नाही काय बस काय.
चालू केलं त्यांनी, थांबा सर.
सर थांबा. हे गप्प आहे आता.
घ्या जरा.
बस.
तर वेगळी काय देऊ लागा.
मागून उभा राहा सगळे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा योगंध आहे, त्याला अभिमान असल्यामुळे यांनी लावलेला आहे, नाही तर उगं काही वेगळा मेसेज काय टाकू नका तुम्ही. हा.
हा, घ्या.
नाही म्हणून दिला.
हा, बरोबर, माईक द्या ना.
तुम्ही सांगा आम्हाला दोन शब्द बोलतो.